नवचैतन्य विद्या मंदिरचा दीक्षांत सोहळा उत्साहात संपन्न. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनच्या वतीने केला सन्मान. श्री बिरदेव एज्युकेशन सोसायटी संचलित नवचैतन्य बालमंदिर व नवचैतन्य विद्या मंदिरमधील पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांचा दीक्षांत सोहळा पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या हस्ते प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांना विशेष गौरव करून संपन्न झाला. यावेळी संस्थेचे संचालक पियुष देसाई सर व शिक्षक वृंद यांनी प्रमुख पाहुणे व उपस्थित यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. संस्थेचे विभाग प्रमुख यांनी पाहणाऱ्यांची ओळख करून देत संस्थेच्या वतीने स्वागत केले व संस्थेचे संचालक पियुष देसाई यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला व इतर क्षेत्रातील उत्तुंग भरारी घेतल्याबद्दल माहिती दिली. यावेळी बोलताना पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांनी पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनकडून आजपर्यंतच्या कार्याचा आढावा सांगितला व शैक्षणिक क्षेत्रातील आजपर्यंत अनाथाश्रम, एच आय व्ही संक्रमित लहान मुलांना संस्थेच्या वतीने केलेली मदत, मोफत आरोग्य तपासणी शिबिर, महापुरात पूरग्रस्तांसाठी मोफत जेवण वाटप, दहावी बारावी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा, शिवनाकवाडी येथील अन्नातून विषबाधित रुग्णांना केलेले सहकार्य, फिरस्ताना दिवाळी फराळाचे वाटप, झाडे लावा झाडे जगवा उपक्रमाअंतर्गत अनेक वृक्षारोपण व संगोपन केले या संदर्भात माहिती दिली. एक ते तीन क्रमांक पटकावून विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार डॉक्टर युवराज मोरे, डॉक्टर रजनी शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी पोलीस मित्र असोसिएशन तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, असोसिएशन महिला जिल्हा उपाध्यक्ष सुषमा चव्हाण, इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघेरे, सचिव संगीता रुग्गे, शिरोळ तालुका महिला उपाध्यक्ष वैशाली गडद, सहसंपर्क प्रमुख सविता पुजारी, सदस्य गुलवशा बागवान व विभाग प्रमुख प्रवीण पाटील, प्रभारी मुख्याध्यापिका छाया पुजारी, परीक्षा विभाग प्रमुख श्रीमती प्रतिभा थोरात, बालमंदिर विभाग प्रमुख राजश्री सोनवले, प्रमुख उपस्थिती पियुष देसाई सर, पट्टणकोडोली शिक्षिका सौ भारती नरुटे, कुमारी सानिका भोपळे, कुमार प्राजक्ता उरणे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुप्रिया निर्मळे यांनी केले. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
जो समारंभ घेतलेला आहे आणि आम्हाला पोलीस मित्र असोसिएशन वेद फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांना आमंत्रित केल्याबद्दल पहिल्या मी या संस्थेचं आणि सर्व शिक्षकांचं मनापासून धन्यवाद धन्यवाद देतो त्यांना. आज जे आपण एक आनंदाचा क्षण की आई वडिलांना वाटतं की आपली मुलं शिकावीत, खूप मोठी व्हावीत, चांगले अधिकारी व्हावेत, नोकर नोकरी करत असताना नोकरीच असणार तर व्यावसायिक, बिझनेसमन, राजकीय, सामाजिक.
खरं तर सगळ्या पालकांची पहिल्यांदा माफी मागतो की कार्यक्रमाला थोडा उशीर झाला.
आज सगळे उत्साहात आहात, कारण आपले सगळे विद्यार्थी हे पुढच्या वर्गामध्ये जात आहेत, चांगले गुण त्यांनी प्राप्त केलेले आहेत आणि आपल्या सगळ्यांना त्यांच्या यशामध्ये त्यांचा उत्साह सांगायला मला आनंद वाटेल की शिवाजी युनिव्हर्सिटीमध्ये जेव्हा सगळ्या विद्यार्थ्यांना बॅचलर डिग्री मिळते, पदवी मिळते, तेव्हा तो पदवीदान समारंभ केला जातो आणि त्या.